आपण म्हणजे ही पदयात्रा ज्या ठिकाणी आलेली आहे त्या स्थानाचं म्हणजे ठिकाणाचं नाव चांचरमुदी आहे. आणि लीळाचरित्रामध्ये इथं चांचरमुदी आहे, इथं चांचरमुदी इथं ह्या ठिकाणी प्रसिद्ध नाव चांचरमुदी. तर ही जे ठिकाण आहे ही डोमेग्राम आणि निधिवासा म्हणजे नेवासा ही पहिला जुना मार्ग जाण्या येण्याचा, डोमेग्रामहून नेवासाला जाण्याचा मार्ग. तर डोमेग्रामला देव असताना देवांचं संध्याकाळचा पूजा सुरू वगैरे झाला देवाचा, देवांची व्याडी म्हणजे भोजन झालं संध्याकाळचं देवाचं. आणि मग देव अंगणामध्ये वेडे करत होते म्हणजे शतपावली. भोजन झाल्यानंतर जे आपण शतपावली करतो ती शतपावली देवांची चालू होती. शतपावली करत असताना देवानी वर आकाशाकडे पाहिले तर चांदणी पडली होती, शुभ्र अशी पीठ जे असे म्हणजे शुभ्र चांदणी पडली होती, चंद्रमा होती, चांदणी होते, असा स्वच्छ प्रकाश पडलेला होता. मग भक्तिजन बसलेले होते सर्व, सर्वांचं भोजन आटपलं होतं. मग देव भक्तिजनांना म्हणतात, भट्टोबासांना बाईसांना, की असल्या वातावरणामध्ये जे स्वच्छ वातावरण आहे, चांदणं पडलेलं आहे, अशा या रम्य वातावरणामध्ये आपण जाऊ म्हणे फिरायला बाहेर. भक्तिजन म्हणले ठीक आहे, देवांची जशी इच्छा असेल तसं. मग करा म्हणे तयारी, आई ती म्हणजे तयारी करा म्हणे. मग सगळं ती पसारा वगैरे आवडला, सगळं बांधलं सगळं सामान वगैरे, तांदळाचं पोतं, भांड्याचं पोतं सगळं घेतली आणि प्रत्येक भक्तजनाजवळ एक एक सामान दिलं ते. आणि दिल्यानंतर मग देव चालू लागले. तिथं काय रात्र जरी असली तरी चांदण्याचा स्वच्छ प्रकाश होता, त्यामुळे रस्ता साफ दिसत होता आणि सर्व भक्तजन देवांच्या पाठीमागं चालू लागले. मग चालत चालत देव ह्या ठिकाणी आले, डोमेग्राम चांचरमुदीला. चांचलमुदी, चांचरमुदी असं दोन नाव आहे. या ठिकाणी आले. मग या ठिकाणी आल्यानंतर देवाला बाईसांनी आसन रचलं इथं. मग या ठिकाणी देव बसले, मग आसन स्थान झालं. या ठिकाणी देव थांबले त्यावेळेस सकाळ होईपर्यंत या ठिकाणी. आणि मग इथून पुन्हा मग पुढच्या मग थोडा वेळ विश्रांती वगैरे घेतली आणि इथून पुढं दुसऱ्या गावासाठी निघाली. आणि जेव्हा भटोबास डोमेग्रामहून नेवाशाला जायची तेव्हा या ठिकाणी आलं की भीती वाटायची त्यांना. या ठिकाणीच इथं असा खड्डा होता, काही ओहळ होतं, एक गुहा असल्यासारखं. त्यांना आणलं इथं की ती भयभीत व्हायची, भीती वाटायची. <clears throat> मग त्यांनी ही जी भीती मनात होती ती देवांना सांगितली की देव म्हणे मी इथं आलं की मला इथं भीती वाटते म्हणे, ह्या ठिकाणी ह्या चांचरमुदीमध्ये आलं भीती वाटते म्हणे. देव म्हणतात कशासाठी भीता म्हणे, कशाचं भे वाटते तुम्हाला? मग इथं काही देवता, त्यांनी काही उल्लेख केला नाही, देवता असू शकेल किंवा भूतप्रेतांचं ठिकाण असू शकेल. मग देव म्हणतात की तुम्ही कशाला भीता म्हणे, आता ईश्वर समर्थ आहे तिथे, ईश्वराच्या कामासाठी भटोबा जायची. देव म्हणतात तिथं देवता जरी असेल, कोणी भूतप्रेत असेल तर ती तुम्हाला त्रास देऊ शकत नाही म्हणे, कारण भटोबासी ईश्वर भक्त होते आणि देवाचं प्रसन्न होते त्यांच्यावर. त्याच्यामुळं देव म्हणतात तुम्ही असं भिवू नका म्हणे, ते तुम्हा आपण पिन दखविती, म्हणजे ती जी हे ठिकाण जी आहे ह्या ठिकाणी जी देवता असेल तर ती तुम्हाला काहीच त्रास देणार नाही किंवा अकराळ विक्राळ रूप दाखवणार नाही, काही भीती वाटणार नाही, तुम्हाला काही त्रास देणार नाही, काहीच देणार नाही, तुम्ही भ्यायचं कारण नाही. तुम्ही मग देवाने त्यांना अभयदान दिलं की तुम्ही भिवू नका म्हणे. त्यांच्यातलं जे भय होतं मनामध्ये ती भय देवाने या ठिकाणी त्यांचं दूर केलं की तुम्ही स्वस्थ राहा, शांत राहा म्हणून, भीती मनामध्ये येऊ देऊ नका, असं देवानी इथं अभयदान दिलं. जसं सशाला अभयदान दिलं सालबर्डीला. म्हणजे मनुष्याच्या ठिकाणी भीती असतेच मनामध्ये प्रत्येकाला. कुणाला आता आपल्याला आपल्या काही संकट आलं, आपल्याला काही हे आलं की आपल्या मनामध्ये भीती तयार होते. भीती एक वेळेस चांगली असते आणि एक वेळेस वाईटही असते. भीती कशाची असावी? आपल्याला नरकाची भीती असावी की आपण आपला हा मनुष्य देह आहे आणि आपण ह्या ठिकाणी जर पापरूप कर्म केले तर ते त्यांना नरक निष्पन्न होते, नरक होतात ना. मग ती नरक आपल्या हातून होऊ नयेत किंवा आपण नरकाला जाऊ नये, त्याची भीती असावी मनात. नरकाची भीती आपल्या मनामध्ये असावी. इतर गोष्टीची भीती, मृत्यूची भीती असते आपल्याला. भीती ही मनामध्ये सगळं जीवनच भीतीने व्यापलेलं आहे, आपलं भयानं भीतीनं व्यापलेलं आहे. म्हणून ही जेव्हा ज्ञान होतं तेव्हा ही भीती मनातली निघून जाते.
देवाचं आपण नामस्मरण केलं, देवाचं ज्ञान प्राप्त केलं की मग माणूस स्थिर होतो. नाहीतर तुम्ही प्रपंचामध्ये भीतीने व्यापतात, मृत्यूची भीती, कशाची भीती, संकटाची भीती, लाभ होते का, काही आपण व्यवहार करतो त्याच्यामध्ये हानी होते का, लाभ होते, ह्याची भीती, सदैव भीतीने व्यापलेलं जीवन आहे. मग हे भयमुक्त होण्यासाठी आपल्याला देवाच्या स्मरणाची आवश्यकता आहे आणि ज्ञानाची आवश्यकता आहे. ज्ञान एक अंधारात भीती वाटते ना आपल्याला, आपला अंधकारमय जीवन आहे त्याच्यामुळे भीता तुम्ही. आणि तीच ज्ञानाचा प्रकाश जर आपल्या जीवनात पडला तर आपलं प्रकाश आला की आपली भीती मुक्त होते. म्हणून देवाचं नामस्मरण आणि देवाचं ज्ञान हे आपल्या ठिकाणी असलं की आपण भयमुक्त होतो. म्हणून देवाने या ठिकाणी भटोबासांना अभयदान दिलं, म्हणजे त्यांच्या मनातली भीती दूर केली, सशाची केली. अनेक भक्तजन होते, पण देवाच्या सन्निधानामध्ये भक्तांची संख्या बहुत होती, नाथोबा, भटोबास अनेक भक्त होते. तर जी जी काही त्यांच्या जीवनामध्ये जे काही दोष होते त्यांच्या प्रकृतीमध्ये, ती दोष देवाने दूर केले. म्हणून दोषमुक्त व्हावं लागतं आणि गुणग्राहकता व्हावं लागतं, म्हणजे गुण घ्यावा लागतो आणि दोषाचा त्याग करायचा आणि गुणाचा अनुसंगिक म्हणजे गुण आपल्या अंतःकरणामध्ये साठवून ठेवायचे, गुणग्राहकता घ्यायची. तर असंही या ठिकाणची ही लीळा आहे. या ठिकाणी आसन स्थान आहे, वस्तीस्थान म्हणतो आपण, वस्तीस्थान, महास्थान, ती काही नाही. या ठिकाणी फक्त आसन स्थान आहे, म्हणजे देव थांबले आणि इथून पुढं पुढच्या प्रवासाला निघाले. आता ही ठिकाण गाव आहे इथलं काय, पिंपळगाव, बेल पिंपळगाव गाव इथून 2 किलोमीटर अंतरावर आहे. आणि आपण ही ठिकाणं जी आहे ही चांचरमुदी ठिकाण म्हणते. आपल्या लीळाचरित्राच्या नियमाप्रमाणे ह्या ठिकाणाला चांचलमुदी म्हणतात आणि गाव इथून दूर आहे. म्हणून ही अशा प्रकारे या ठिकाणी देवानी लीळा केली. आणि पुन्हा इथून डोमेग्राम आणि नेवासा हे अंतर 30 किलोमीटरचं आहे. तर त्यावेळेस भटोबास दररोज या ठिकाणी यायची निधिवासाला, म्हणजे नेवाशाला जाणं येणं असायचं. 30 किलोमीटर रोज जाणं येणं करायची. कशासाठी करायची? देवांचा व्यापार असायचा, म्हणजे देवाच्या सेवेसाठी. देवासाठी पान, फुलं, पुष्प, चंदन, काही पदार्थ कमी पडलेले असायचे तर ती घेऊन यायची त्यांनी. की पुन्हा या ठिकाणी अशी आणखी एक लीळा आहे की जेव्हा डोमेग्राम देव निधिवासाला होते, म्हणजे नेवाशाला होते देव, डोमेग्राम आणि नेवासा. आता तुम्ही सांगितलं नेवाशाला 4 महिने होते देव आणि डोमेग्रामला तर 6 महिने आणि भरपूर दिवस होते देव. डोमेग्रामाला बऱ्याच वेळेस आलेले आहेत, 5-6 वेळेस आलेले आहेत आणि देवाचा 6 महिने तिथं मुक्काम आहे डोमेग्रामला.
मग ही डोमेग्राम आणि निधिवासामधलं ठिकाण आहे, मधलं रस्ता आहे तो. तर ते अशीच डोमेग्रामहून देवानी भटोबासांना काही एक कामानिमित्त पाठवलं होतं बाहेर, इकडून निधी नेवाशाहून डोमेग्रामला पाठवलं होतं. तर ती देवगाव म्हणून डोमेग्रामजवळ नदीच्या पलीकडे एक देवगाव नावाचं ठिकाण आहे, त्या ठिकाणी पाठवलं. आणि मग भटोबास म्हणतात, आपलं देवाने भटोबासांना म्हटलं की तुम्हाला रस्त्यामध्ये जर कोणी भेटेल तर त्याला तुम्ही बोला स्वतःहून. ठीक आहे म्हणे, देवाची आज्ञा जशी. मग भटोबास निघाले. निघाल्यानंतर याच ठिकाणी, ह्या चांचरमोदी ठिकाणीच पद्मनाभी देवाची जी पद्मनाभी नाव जी होते त्यांचं भक्ताचं, ती राजकीय पुरुष होते पद्मनाभी, ती इथून पालखीमध्ये बसून जात होती. हाती त्यांचे सेवक पाईक वगैरे सगळे होते आणि या ठिकाणाहून ते चालले होते. मग भटोबास तिकडून आलते डोमेग्रामहून. आल्यानंतर त्यांना ते आठवलं देवाचं, थोडं पुढे गेले, ती पालखी त्यांची गेली निघून, घोडे वगैरे पाईक सगळे. थोडं पुढे गेल्यावर आठवलं की देवाने आपल्याला सांगितलं होतं की रस्त्यामध्ये जर कोणी भेटलं तर त्याला बोला, स्वतःहून भूमी बोला. ठीक आहे म्हणले मी. मग लगेच आठवल्याबरोबर लगेच देव भटोबास त्या पळत गेले तिकडे त्या पालखीकडे आणि त्या सेवकाला विचारतात, ही कोण आहे म्हणे ही चाललेली. ती म्हणे ही पद्मनाभी म्हणून आहेत म्हणे, त्यांचे भाऊ होते राजनायक आणि ही पद्मनाभी. तर त्या मग लगेच भटोबास गेले त्या पालखीजवळ आणि त्या पद्मनाभी देवांना म्हणतात की ओळखला का म्हणे. ते म्हणे हां ओळखले. मग कारण देवाच्या सन्निधानामध्ये ती पद्मनाभी देव राहिलेले होते बरेच दिवस. पद्मनाभीची लीळा सांगितली की मागं तुम्हाला ऐकली. मग त्यांनी विचारलं पद्मनाभीने, मग देव कुठं आहेत म्हणे. तर देव नेवाशाला आहेत म्हणे, नेवाशा ठिकाणी राज्य करत आहेत देव. तर मग ते पद्मनाभी भटोबासांना म्हणतात तुम्ही आमच्यासोबत चला म्हणे, आमचं थोडं काम आहे इथं, ती काम आटपू आणि मग आपण सगळे मिळून देवाकडे जाऊ. तर भटोबास म्हणतात मी नाही म्हणे, म्हणजे देवाने मला फक्त तुम्हाला बोलण्यासाठी सांगितलं आणि देवाची आज्ञा काही नाही मला तुमच्यासोबत येण्याची, त्याच्यामुळं मी काही येऊ शकत नाही, तुम्ही जा म्हणे. आणि मग तिथूनच त्यांना दंडोत वगैरे केला आणि भटोबास गेले डोमेग्रामला निघून आणि ते आपल्या नेवाशाला, आणि तो पद्मनाभी गेला तिकडे त्याच्या कामासाठी. आणि मग भटोबास आले डोमेग्रामला, देवाला दंडोत वगैरे केला आणि मग भटोबास विचारतात, सगळा वृत्तांत सांगितला, असं असं भेटले होते. मग देव भटोबास म्हणतात की का म्हणे त्यांना असं भेटण्याचं कारण, तो आला नाही म्हणे इकडं. बाईसा विचारतात, मग देव म्हणतात ती काही येता येत नाही म्हणे.
देवांनी या भटोबासांना बोलण्याचं कारण सांगितलं की त्यांना त्यांच्या हातून काहीतरी एक मोठं अनिष्ट घडणार होतं, म्हणजे पाप त्या पद्मनाभीच्या हातून. मग ती भटोबासांच्या दर्शनामुळं चुकलं, त्यांच्या दंडोत प्रणामामुळं चुकलं ती, म्हणून देवानी त्यांना भेट घेण्यासाठी सांगितलं होतं की त्यांच्या दर्शनामुळं त्यांच्या हातून जी काही पाप घडणार होतं पुढं, कारण ते राजकीय पुरुष होते, काहीतरी हिंसा होणार असेल, काहीतरी पाप घडणार असेल त्यांच्या हातून, तर ती भटोबासांनी बोलल्यानंतर दंडोत प्रणाम केल्याबरोबर त्यांचं ती अनिष्ट चुकलं. मग देव म्हणतात की कोण्या एका अनिष्टावरही ती पडा होतील, होणार होते. म्हणजे आपण पाहतो जीवनामध्ये की आपण क्षणामध्ये केलेलं जे पाप असतं ती कितीतरी आपले किती वेळ घालावा लागतो त्यासाठी, कितीतरी जन्म द्यावे लागतात. जसं आपण उदाहरणात एका क्षणात केलेलं पाप म्हणजे आपण कुणाचं किडा मुंगी हिंसा ही अशी छोटे छोटे जी आपल्या हिंसा झाली, तर जी किडा मुंगी आपण मारतो जलद रूपाचे लेप, म्हणजे किडा मुंगीपासून जेवढे काही पशु पक्षी आहेत त्यांच्या हननामुळे आपल्याला वृक्षाच्या जन्माला जावं लागतं. गवतापासून वटवृक्षापर्यंत, मुंगीपासून हत्तीपर्यंत जे जन्म आहेत की जेवढे आपण प्राणीचा आपल्या हातून हिंसा होईल तेवढं वृक्षाच्या जन्माला जावं लागतं. म्हणून त्यांच्या हात मग आता एक पशु पक्षी मारा किती वेळ लागतो, एका क्षणात त्यांचा मृत्यू होतो. आणि वटवृक्षाचं वर्ष आयुष्य किती आहे? 1000 वर्ष. म्हणजे एका क्षणात केलेलं पाप 1000 वर्ष भोगावं लागते. अनंता सृष्टी ती पाप निस्तरत नाही. म्हणून पाप करण्याला काही वेळ लागत नाही, परंतु ती फेडण्यासाठी खूप वेळ जातो. तसं मग देवांना त्याची कणव आली त्या पद्मनाभीची, काहीतरी त्यांनी कणव जोडली होती, त्याच्यामुळं त्यांचं ती पुढचं पाप होतं ती चुकल्या गेलं. म्हणून आपण म्हणतो की आता हे दंडोत प्रणामानं कुणाच्या दर्शनानं याचा लाभ होत असतो, काहीतरी आपलं चुकल्या जातं, वेळ चुकल्या जाते. तुम्ही कुणी तुम्हाला रस्त्यात भेटलं काही किंवा एखाद्या रस्त्यामध्ये मंदिर आहे किंवा एक स्थान आहे, तर आपण ती डावलून जायचं नाही, तिथं जाऊन वंदन करून दंडोत प्रणाम करूनच जायचं. म्हणजे पुढचं काही आपल्याकडून अनिष्ट घडणार असतं ते चुकल्या जातं. म्हणतो की आपण पिढी काय ती वेळ गेली, एक वेळ गेली, एक वेळ चुकली तर पिढी ही चुकल्या जाते. तसं आपल्या हातून काही अनिष्ट घडणार असेल तर ती दर्शनाचं पुण्य आहे, भेटीचं पुण्य आहे. आपण कशाला कशा कोणाची भेट घ्यावं असं म्हणतो, परंतु भेटीमुळं दंडोत प्रणामामुळं बघा ती भटोबासांच्या दर्शनामुळं त्यांचं तेवढं मोठं पाप चुकल्या गेलं, अनिष्ट चुकल्या गेलं. म्हणून आता आपण ही पदयात्रा ह्यासाठीच निघते की आपल्याला ही स्थान दर्शनाचं पुण्य, स्थानाच्या दर्शनाचं पुण्य आहे, साधू संतांच्या दर्शनाचं पुण्य आहे. त्याच्यानं आपल्या हातून जी काही होणारे दोष असतात, पाप असतात, ती चुकल्या जातात. तर तुम्हाला <clears throat> ज्ञान प्राप्त होतं आणि ज्ञान प्राप्त झाल्यामुळं <clears throat> आपल्याला कळतं की ही दोष आपण आचरला की ह्याचं <clears throat> पाप आपल्याला लागणार आहे, म्हणून आपल्या हातून अनिष्ट चुकल्या जातं. म्हणून आपण ह्याची दक्षता घ्यावी लागते की आपल्या हातून दोष घडू नये. दोष घडल्यानंतर, पाप घडल्यानंतर त्याचं फळ काय? नरक आहे. पापातव नरक आणि पुण्यातव सुखफळ असतं. म्हणजे पुण्य आपल्यापाशी असेल तर आपल्याला दुःख प्राप्त होत नाही. आणि पुण्याला आपल्या ह्याच्या शब्दामध्ये, आपल्या शब्दामध्ये गोमट म्हणतात, योग्यता म्हणतात आपल्या धर्मात. तिकडे अन्य लोकांमध्ये पाप पुण्य म्हणतात, आपल्या इथं योग्यता आणि अयोग्यता म्हणतात, गोमटा आणि ओखटं म्हणतात. तिकडे पाप पुण्याला पाप पुण्य म्हणतात आणि आपल्या इथं ओखटं आणि गोमटं म्हणतात. तर आपल्याला ही गोमटे प्राप्त होतात. म्हणून आपण ह्या पदयात्रेमध्ये ही लाभ आपल्याला मिळतो. पदयात्रा करण्याचं कारणच ही की आपल्याला ह्याच्यामध्ये अनेक गोष्टीचा लाभ मिळतो, ज्ञान मिळतं, सेवा मिळते आणि त्याच्यानं आपली योग्यता वाढते, त्याच्यामुळे आपले नरकही चुकल्या जातात. तर असं ही या ठिकाणचं ही स्थान महात्म्य आहे. आणि आता डोमेग्रामच्या तर खूप लीळा आहेत तुम्हाला, म्हणजे आपल्याला ते वेळ पुरणार नाही किंवा काहीच पुरणार नाही. आता इथल्या निधिवासाच्या ज्या निळ्या होत्या ते 32 लीळा होत्या, तेवढ्याही आपल्याला काही ऐकण्यात आल्या नाहीत. आणि डोमेग्रामच्या तर बेलापूरच्या डोमेग्रामच्या जास्त लीळा येतात. बेलापूरलाही देवाने बरेच दिवस वास्तव्य केलेलं आहे, त्याच्यामुळं त्या ठिकाणीही बरेचसे लीळा आहेत. मग ही आपण लीळा नंतरही त्याचा अभ्यास करू शकतो, म्हणजे घरी गेल्यानंतर तुम्ही चरित्रामध्ये पाहून त्या वाचू शकता. जेवढ्या आपल्याला सांगण्यात येईल तेवढ्या ऐकायच्या, बाकीच्या लीळा चरित्रामध्ये तुम्ही पाहू शकता. तर अशी ही देवाचं महात्म्य आहे, स्थानाचं महात्म्य आहे. स्थान दर्शनानेही लाभ होतो, संत महात्मे आहेत त्यांच्याही दर्शनाने लाभ होतो, वासनिकांच्याही, आणि प्रसाद वंदन केल्यानेही लाभ होतो. लाभ होऊन त्याचं काय होतं, लाभ तर प्राप्तच होतो, परंतु पुढं होणारे आणखी पाप असतात तीही आपली चुकल्या जातात त्याच्याने दर्शन केल्यामुळे. योग्यताही वाढते आणि पापही चुकल्या जातात. म्हणून ही डबल लाभ आपल्याला ह्या गोष्टीतून प्राप्त होतो. म्हणून पदयात्रेला न चुकता आपण यावंच लागतं. तिच्यानं आपला वेळही सत्कारणीही लागतो आणि आपल्या जीवनाची सार्थकता होती आणि लाभही प्राप्त होतो. हीच ह्या पदयात्रेचा उद्देश आहे. म्हणून आता पुढची लीळा आपण पुढच्या ठिकाणी ऐकूया. श्री गोपाल कृष्ण दंड. झालं, जी बोलू दे नाही द्या, कडक कडक बदल एवढंच सांगितलं. दंड 2 वाजले की निघावं काय? हा?
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीचे हे स्थान आहे. हे विशेष दर्शन विशेष आहेत. इथं कधी येऊ शकता तुम्ही, वाटेवर आहे. तुमची लय परेशानी होणार नाही तर सद्भक्ताची, कारण सद्भक्ताला येण्यासारखा चांगला मार्ग आहे. लीळा पण आहे तिथं. जरी बाबा जरी नसेल, इकडे तिकडे गेले असेल कुठं तरी, आपल्याला वाचून सहजासहजी लीळा समजू शकते थोडीफार तरी. कारण लीळा समजणं हे भक्ताला तेवढं समजू शकत नाही, जेवढं त्याच्यामध्ये ज्ञान आहे तेवढं आपल्यामध्ये नसते. बाबा जेवढं आहे तेवढं येऊ शकता तुम्ही. तर चांगलं दर्शनीय स्थान आहे, वाटेवर आहे. तुम्हाला वाट पण दाखवतो समोरची. एकदम चांगल्या प्रकारे आहे आमची पदयात्रा. महानुभाव भक्त जिल्हा परिषद लातूर ही पदयात्रा इथपर्यंत आलेली आहे. आज दुपारचं जेवण करून भोजन करून बसलेले आहे. वाटेवर आहे एकदम, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. येण्यासारखी जागा आहे, दर्शनी भाग. ठीक आहे, दंडवत प्रणाम, शुभेच्छा सर्वांना. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.